सचिव बसत नसेल तर जसं ब्रिटनच्या पार्लमेंटमध्ये बांधून घेऊन यायचे तशी काही आपल्याला परवानगी देता येईल का? आणि तुमचं नाव सोन्याच्या अक्षरात लिहून घ्या. दिला मी प्रत्यक्ष भेटलो होतो. माझा पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन एक महत्वाचा आहे. मी अनेक वर्षापासून या सभागृहाचा सदस्य आहे. दोनशे त्र्याण्णवची चर्चा ही राज्याच्या प्रगतीसाठी अति आवश्यक असते आणि मी सन्माननीय सदस्य योगेश सागरजींचं अतिशय मनापासून त्यांचं भाषण ते देत होते ते ऐकत होतो. माझा पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन काय आहे की एकीकडे आपण सुखी, संपन्न, समृद्ध, प्रगत, पुरोगामी, सुधारणावादी महाराष्ट्र घडवण्यासाठी दोनशे त्र्याण्णव मांडले. अध्यक्ष महाराज, मंत्री महोदय व्यस्त असू शकतात, त्या विभागाचे मंत्री कामाच्या व्यस्ततेत असणार नाही, मी हे समजूही शकतो. पण अध्यक्ष महाराज, विभागाचा एक सचिव तिथं बसत नाही. अध्यक्ष महाराज, या अगोदर मी पंच्याण्णव पासून जेव्हा आमदार होतो, विभागाचे सचिव अशा महत्वपूर्ण चर्चेत बसायचे. तुम्हाला विनंती आहे की तुम्ही तालुका अध्यक्ष म्हणून तुम्हाला एक चांगली संधी प्राप्त झाली आहे, ती पुन्हा प्राप्त होईल की नाही मला माहित नाही, पण एक तालुका अध्यक्ष म्हणून या राज्याची जेव्हा विधिमंडळाची शताब्दी होईल तेव्हा तुमचं नाव सुद्धा तिथं आदराने घेता यावं यासाठी एवढे तर निर्देश द्या की दोनशे त्र्याण्णवच्या चर्चेला सचिवांनी बसलं पाहिजे आणि ती संधी येणार नाही, एवढी माझी विनंती आहे.
सन्मान्य सदस्य सुधीरभाऊ मुनगंटीवार यांनी जो मुद्दा उपस्थित केला, एक मिनिट, ए बर बोला खोतकर साहेब.
नाही अध्यक्ष महोदय, या सभागृहाचे ज्येष्ठ सदस्य माननीय सुधीरभाऊ मुनगंटीवारने एक अत्यंत महत्त्वाच्या विषयाकडे लक्ष वेधलं. अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज काळ सोकातो जसं आहे ना तशी परिस्थिती आत्ताची. जर अशा महत्त्वपूर्ण विषयावर दोनशे त्र्याण्णव हा जवळपास पन्नास ते साठ आमदारांनी हा विषय दिलेला आहे आणि मुंबईपासून तर राज्यातल्या सर्व विकासाच्या संदर्भातलं विजन या दोनशे त्र्याण्णव मध्ये अध्यक्ष महाराज. आणि असं असताना सुद्धा जर सुधीरभाऊ म्हणतात, आणि मी गेली चाळीस वर्ष होतील अध्यक्ष महाराज मला या सभागृहात आता पुढच्या ही टर्म पूर्ण झाल्यावर, परंतु अध्यक्ष महाराज जर अशा पद्धतीनं आम्ही एकोणनव्वदला सभागृहात होतो, नव्वदला आमची कारकीर्द सुरू झाली, आम्ही बसायचो अध्यक्ष महाराज, बसायला जागा पुरायची नाही सुधीरभाऊ, सर्व अधिकाऱ्यांना घुसायची ही अडचण असायची.
सभासदांच्या भावना आणि विषयाशी संबंधित.
आणि जर अशा प्रकारची उदासीनता असेल अध्यक्ष महाराज तर राज्यातले हे प्रश्न कसे मागे लागतील. त्यामुळे सुधीर भाऊच्या प्रस्तावाला मी पूर्णपणे पाठिंबा देऊन त्यांनी ब्रिटिश पार्लमेंटचं जे उदाहरण दिलं की त्या ठिकाणी बांधून आणा, बांधून आणता येतील, तसं काही करता येते का बघा अध्यक्ष महाराज.
एक मिनिट, हा विषय ह्या विषयावर आदरणीय सदस्य, सन्माननीय सदस्य सुधीर भाऊ मुनगंटीवार यांनी अतिशय गंभीर असा विषय उपस्थित केला. खोतकर साहेबांनी त्याच्यावरती भाष्य केलेलं आहे. जरी सभागृहामध्ये ही गॅलरी अदृश्य असली तरी सुद्धा विषयाचं आणि सभासदांच्या भावनांचं गांभीर्यानं त्या ठिकाणी घेऊन, लक्षात घेऊन शासनानं या संदर्भात कारवाई करावी. बऱ्याचदा टीव्हीवर सगळं बघितलं जातं, गरज पडल्यास हे टीव्ही बंद करावेत, त्याच्यामुळं सगळ्यांना सभागृहात येण्याची सवय लागेल, तर शासनाने योग्य ती कारवाई करावी.